का भाव गेली गोल्टी? 690 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 690 रुपये. का भाव गेले कांदे आपले? 1250 रुपये गेले, 1250 रुपये. चमक आहे मालाला, मीडियम गोल्ड आहे, मीडियम गोल्ड आला इकडे. दादा, का भाव गेले कांदे? 1105 रुपये. मीडियम गोल्ड आहे, 1105 रुपये गेलो. चमक आहे मालाला, बघू शकता. भाव काय गेले?
1465.
1465 रुपये गेले. मते मामा आहेत. 1465. दादा, का भाव गेले कांदे? भाव काय गेले?
1375.
1375 रुपये गेले दादा कांदे. 70 mmचा माल आहे, 70 mm आहे बघा. 1375. इकडे चोपडा आहे, मिक्स बिस्किट केलं. हे काय भाव गेले दादा?
735 रुपये.
735 रुपये गेले दादा, 735 रुपये. हे का भाव गेला दादा?
1365.
1365, 1365 रुपये गेले दादा. दादा कुठले? खंडाळ्याचे का दादा? खंडाळून आले. 1365 रुपये गेले. मीडियम गोल्ड आलेला आहे. का भाव गेले का दादा? 1300. का भाव गेले? भाव काय गेले भाव? 1280 रुपये गेले. मीडियम गोल्ड, बिस्किट कलर गोल्टी चाळीमधली आहे. गोल्टी का भाव गेली? जे आहे काहीच नाही.
700 रुपये.
700 रुपये, 700 रुपये गेली गोल्टी. भाऊजे रोटेगावचे आहेत भाऊ. किती गोल्टी अजून शिल्लक?
दोन ट्रॅक्टर आहेत.
दोन टेलर आहे का? दोन टेलर शिल्लक आहे अजून. अशीच गोल्टी आहे सगळी. पाऊस चालू झालेला आहे वैजापूर कांदा मार्केट. दादा, का बघेल कांदे? शेतकरी कुठे? ओ दादा, आपले आहे का? भाव काय गेले? हां?
1342.
1342 रुपये गेले. 65-70 mmचा माल आहे. 1342 रुपये गेले बघा.
दादा कुठले? गायगावचे का? काय नाव म्हटले? साळुंके. दादा साळुंके, साळुंके पाटील आहेत गायगावचे. किती माल शिल्लक अजून? माल किती शिल्लक? 150 क्विंटल. कोणतं आहे बियाणं? बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं बियाणं आहे. 150 क्विंटल माल शिल्लक आहे म्हणतात. बघा. का बघेल का आपले भाव काय गेले?
1275 गेलं.
1275, 1200 हां, 1275, 1275 रुपये गेले. बघू शकता वैजापूर कांदा मार्केट.